सुंदर निसर्गाच्या कुशीमध्ये, सुंदर पर्वतरांगामध्ये विचारांची जर देवाणघेवाण नाही झाली, उपयोग काय? एवढ्या लांबून आलोय, किती किलोमीटर झाले माहित नाही, विमानातून आलोय, बसमधून आलोय, आता परत विमानाकडे जाणार आहे. हा सगळा निसर्गाचा जो काही एक चक्ररूपी फेर आहे त्याच्यातून माणूस सगळ्या अनुभवातून जातो. आता सुद्धा आपण निसर्गाच्या सानिध्यात आहोत आणि मयुरी अत्यंत चांगल्या भाषेमध्ये नेहमी बोलत असते. आता बोलेल की नाही माहित नाही. काय वाटतं तुला या निसर्गाच्या सध्याच्या आपण अनुभव घेतोय त्या निसर्गाच्या कुशीत राहून?
सर, मला बोलायची संधी दिली तुम्ही त्याबद्दल. अं, जसं सरांनी सांगितलंय की आम्हाला माहित नाही आम्ही किती किलोमीटर्सनी आलोय, किती कसं आम्ही कशा गाड्या बदलल्या, फ्लाईटनी आलोय, कसं आलोय. बट ह्या गोष्टीसाठी अनुभवायला आम्हाला भरपूर अडचणी आल्या, प्रॉब्लेम आले, कोणाची तब्येत खराब झाली, कोणाला त्रास झाला. कारण हे वातावरण आम्ही जिथे राहतो त्यापेक्षा कम्प्लिटली वेगळं आहे. आणि जसं की आपण भारत देशात राहतो, तुम्ही एक बॉर्डर सोडल्यानंतर तुम्हाला वेगळी भाषा, वेगळे लोक, वेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. त्यामुळे थोडं बहुत ऍडजस्ट व्हायला वेळ गेला. बट ते सगळं जाऊन सुद्धा जर इतका सुंदर अनुभव मिळा मिळत असेल तर ते कष्ट घ्यायला कुठल्याही व्यक्तीने मागे पुढे विचार करू नये. आता जसं की या निसर्गात आपण बघतात की मागे डोंगर आहे, इथे नदी, म्हणजे लोक स्वतःला डिप्रेशन मध्ये जातात किंवा असं म्हणतात की आमचे कामं होत नाही. भरपूर प्रत्येकाच्या आजकालच्या पिढीने डिप्रेशन हा शब्द असा धरून घेतला की काही झालं, परीक्षेत फेल डिप्रेशन, गर्लफ्रेंड सोडून गेली डिप्रेशन, लग्न होत नाही डिप्रेशन, नोकरी मिळत नाही.
आत्महत्यापर्यंत जातात.
एक्झॅक्टली. माझं त्या सगळ्या पिढीला सांगणं आहे, सगळ्या युथला एकच सांगणं आहे की तुम्हाला जेव्हा केव्हा असं वाटेल की तुम्हाला आत्महत्या करायची किंवा आयुष्यात काहीच नाहीये, देव अडचणी देतो तर त्या अडचणींचं समाधानही देवच देतो. आणि इंग्लिशमध्ये असं नेहमी म्हणतात, God help those those who help themselves. देव त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करण्याची जिज्ञासा किंवा स्वतःची मदत करण्याची तेवढी हे ठेवतो, हिंमत ठेवतो. आपणच आपलं आयुष्य घडवू शकतो आणि बिघडवूही शकतो. आजकालच्या पिढीला आता समजा मी बघतो की पोरांना, पोरं व्यसनाधीन झाले, डिप्रेशन मध्ये गेले, दारू पिणं, स्मोक वगैरे करणं, या सगळ्या गोष्टींना ते साधन बनवतायत.
बरोबर आहे.
इथं पैसे खर्च करण्यापेक्षा तेच पैसे खर्च करा, फ्लाईट करा, ट्रेन करा, कार करा आणि इथे या. आपण सध्या बघतो लोक थेरपी घेतात, हेडफोन्स लावून गाणे ऐकणं किंवा स्वतःला शांत, म्हणजे डॉक्टर सांगतात तुम्ही मेलोडी सॉंग्स ऐका किंवा शांत ठिकाणी.
तुम्हाला एकच सांगणं आहे, गाणे ऐकण्यापेक्षा तुम्ही फ्लाईट करा, ट्रेन काय जे तुम्हाला पटेल ते करून निसर्गाच्या सानिध्यात या, इथे बसा. इथल्या नदीच्या आवाजात जो समाधान आहे तो आवाजाचं समाधान तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. कारण की निसर्ग आपल्याला खूप काही देत आहे, खूप. पण आपण लक्झरीकडे इतके वळलोय की आपल्याला त्या लक्झरी पुढे निसर्ग काहीच वाटत नाही. म्हणजे आपलं असं झालंय की हा हे नाही करायचं, ते नाही करायचं. इतक्या नद्या आहेत आपल्या भारत देशामध्ये, लोकांनी त्या नद्यांना धार्मिकतेचं हे देऊन की नाही ह्यांचं त्यांचं, नदी कुठलीही जात पात काहीही बघत नसते.
क्या बात है, वा वा,
नदी नदी असते, नदी प्रत्येकाला पाणी देते. मग ती ही नाही बघत हा कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, ह्याचं रक्त कुठलं आहे, त्याचं कुळ कुठलं आहे, त्याचा देव कुठला आहे, काही बघत नसते. हे धार्मिकतेवरती जे नद्यांचं घाण करण्याचं जे प्रकार चालू आहे सध्यांतरी, हे अतिशय म्हणजे एक काय म्हणता ना, लोकांच्या अं, मला विचारांची क्यू येते की तुम्ही शिक्षण घेताय आणि तुम्ही असे मतं मांडताय किंवा अशा गोष्टी करताय, आणि खास करून त्या पिढीचं की तुम्ही लोकांच्या इन्फ्लुएन्स खाली काय येताय. स्वतः वाचा, सुशिक्षित व्हा आणि त्या गोष्टीवर विचार करा ना.
क्या बात है,
आज जर बघायला गेलं तर कोणीतरी म्हणतंय की ही याची नदी म्हणून मी ती खराब करायची का? अरे तू वाच ना. उद्या जर तुझ्याकडे प्यायलाच नसला आणि त्या नदीशिवाय तुला पर्याय नसला, तू हा विचार करणार आहे का नाही तिथं माझ्या जातीची नाही मी का पिऊ? निसर्ग देताना जात पात धर्म प्रांत कुलदेवी काही बघत नाही.
किंवा आमच्या बापजाद्यांची,
निसर्ग काहीही बघत नसतो. निसर्ग फक्त एकच गोष्ट बघतो की माझ्यामुळे कुठल्याही व्यक्तीला त्रास झाला नाही पाहिजे. आता लोक म्हणतात नाही इथं हे असं होतं, तिथं भूकंप का आला? अरे तुम्ही दररोज जमिनी खोदताय. ती सुद्धा लोकांनी आजकाल जे म्हणतो ना आपण मेट्रोसाठी जी त्यांची कळवळ आहे की आम्हाला मेट्रो पाहिजे, काय डुप्लेक्स फ्लॅट पाहिजे. अहो शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी विकल्या. आमचे आजोबा म्हणतात काही असो नसो माणसाकडे काळी माती असायला हवी, कारण आपण कधीही काही झालं तर तिथे जाऊन झोपू शकतो, ती आपल्याला आलिंगनात घेते.
वा क्या बात.
लोक काय करतायत आज मी बघते मेट्रो सिटीज मध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस एकर एखाद्या बिल्डरला विकतात. ठीक आहे, काळाची गरज आहे, पण इतकीही गरज नाहीये की तुम्ही फार काही वर्षानंतर मुलांना सगळं फ्रोझन फूड खायला मिळेल हो. लोकांना काही दिवसानंतर गच्च्यांवरती शेती करायला लागेल, मग त्या जमिनीचा काय फायदा? आणि आजही असे गोष्टी आता साधारणतः वातावरणाला बघायला गेलो, लोकांना कॅन्सर होणं, बीपी शुगर होणं, पूर्वीच्या म्हातारा म्हातारींना का नाहीये? पूर्वीचे जे वयस्कर लोक होते त्यांना का नाहीये? कारण ते नैसर्गिक खायचे ना. आजही तुम्ही गावाकडे जाल तर तिथे तुम्हाला ते जे काय फर्टिलायझर्स बनवतात ते कावडंग पासूनच बनवतात, शेणांपासूनच बनवतात. आपल्याला काय हा नाही काय ना, घे पैसे ये घेऊन. फ्रोझन तुम्हाला माहिती आहे ते किती दिवसांपर्यंत बनव, किती दिवस बनवून स्टोअर करून ठेवतात? नाही. पण लोकांचं कसं आहे,
परत त्या झालेल्या आजाराचा परत तणाव आणि परत आयुष्य तणावामध्ये. खर तर अत्यंत सुंदर सध्याचं प्रत्येकाचं धकाधकीचं आयुष्य आणि ते तणावाकडे जाणार. मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नुसती धावाधाव, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत फक्त धावाधाव, स्वतःसाठी आयुष्य कुठे आहे? आणि मॅडमनी सुंदर साध्या शब्द सांगितले, प्रत्येक जण तणावात जगतोय. गरीब तणावात आहे समजू शकतो, पण श्रीमंत, नोकरीदार, चांगल्या चांगल्या I T sector मधले किंवा चांगले उद्योगपती, नेते, पुढारी, सगळे माणसं का ताण तणावात जगतायत? का शेवटी आत्महत्यापर्यंत जात आहेत? का आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतायत? एक कोरोना आला गेला, परंतु शेकडो नाही हजारो लोक उद्ध्वस्त झाली फक्त घाबरून. शेकडो लोक स्वतःचे प्राण सोडून गेले, कोरोना पण नव्हता झाला, तणावाखाली जगत होते. आणि तुम्ही खरंच चांगल्या भाषेत सांगितलं, परंतु ही सगळी गोष्ट माणसाच्या जडणघडणीशी निगडीत आहे, त्यांच्या विचारांशी निगडीत आहे. आज अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांडामध्ये लोक इतकी बरबटली किंवा इतकी वाहत गेली, त्यांना चिकित्सा करायला संधीच दिली नाही. तुम्हाला काय वाटतं? लोक घाबरून एखाद्याच्या पाठीमागे जातात, लोक समाधानासाठी एखाद्याच्या पाठीशी किंवा वेगळं जातात. या सगळ्यातून आपल्याला आपल्या जगण्याची स्पेस हवी की नसेल? नाही,
आता कसं आहे, एक सर्वसाधारण व्यक्ती म्हणल्यावर आहे ना, माणसाची अपेक्षा खूप असते, खूप अपेक्षा असतात. मला हे नाही, म्हणजे जर तुमच्याकडे टू व्हीलर आहे ना, मग त्याची अपेक्षा वाटते, त्याला वाटतं माझ्याकडे फोर व्हीलर असेल, फोर व्हीलर असल्यावर त्याला वाटतं माझ्याकडे जट असावं, हे असेल. अपेक्षेमुळे माणूस आहे ना नको त्या रस्त्याला लागतो. म्हणजे या अपेक्षा या शब्दाने असं विचित्र प्रकार घडतायत ना की नाही मग असं केलं. आता जसं सरांनी सांगितलं की कर्मकांड करणं किंवा हे जे काय बाकीच्या गोष्टी असतात, लोकांना कसं आहे की मग अरे तुम्ही तुमच्या मेहनतीवर ठाम राहा ना, तुम्ही मेहनत करा तर तुम्हाला नक्की यश मिळवून देईल. आणि लोकांचं कसं म्हणणं आहे की नाही बाबा त्यांनी केलंय त्याला काय त्याचं. हे बघा, कोणीही कुठल्याही व्यक्तीला त्याच्या आई वडिलांची निगसी मरेपर्यंत पुरत नसते. असेही काही आहेत की वडिलोपार्जित करोडपती होते ना, आज त्यांच्या पोरांना खायला नाही. आणि असेही काही आहे की रस्त्यावर भीक मागत होते, आज ते एकदम राजा महाराजांसारखे आयुष्य जगताय. का जगताय? कारण कष्ट करणं महत्वाचं आहे ना. तुम्ही दे रे हरी पलंगावरी हे तर म्हणजे अतिशय. आणि ते कसं झालंय माहितीये, ह्याला मी कदाचित माझ्यामुळे काही पालकांच्या भावना दुखावतील, पण त्याला पालकही जबाबदार आहेत. कारण की मुलांनी म्हणल्याबरोबर कुठलीही गोष्ट ची किंमत न कळता त्यांना देणं म्हणजे त्यांना असं वाटतं की हे आपल्याला सहज मिळतं, त्याच्या मागे मिळण्याच्या मागची जे कष्ट आहे ते त्यांना भेटतच, त्यांना लक्षातच येत नाही.
सहज मिळतं.
मी स्वतः आता माझ्या आई वडिलांनी ज्या पद्धतीने माझं संगोपन केलं त्यामध्ये जर मी म्हणले की मला आज एखादी गोष्ट घ्यायची, म्हणजे मला शूज घ्यायचे आहे, माझ्या वडिलांनी मला पंधरा दिवस महिना लावणार, घेणार तेच, कदाचित माझ्यापेक्षा चांगल्या कंपनीचं किंवा त्यावर रिसर्च करून चांगला घेऊन दे. मी दोन हजाराची वस्तू मागितली, मला पाचशे मिळणार, पण पंधरा दिवस महिन्याभरानंतर. का? कारण त्या पंधरा दिवस महिनाभरामधला जो माझा तळमळीचा फेज असतो तो मला रिअलाइज झाला पाहिजे. त्यामुळे मला कुठेतरी असं जाणीव झाली पाहिजे की नाही यार, हे जे काही घडलंय ना हे असं मिळतंय, त्यामुळे मला मेहनत करणं गरजेची आहे, कारण की मग मला ते लवकर मिळेल. आणि तो मेहनत करण्याची जी माझ्यामध्ये काय म्हणतात ना ती हे निर्माण होण्यासाठी माझे वडील येतात. कुठल्याही पालकांनी तुम्ही त्यांच्यासाठी कमवताय, अहो पण त्यांच्यासाठी कमवताय म्हणजे मग उडून द्यायचं का? आता भरपूरसे पालक विद्यार्थ्यांना बाहेर शिकवायला पाठवतात किंवा त्यांना म्हणल्याबरोबर पैसे वगैरे पुरवतात. मी स्वतः एक विद्यार्थी आहे, मला एक समजतं की पालकांना नाही माहिती हो तुम्ही काय करताय काय नाही, पण तुम्ही त्यांच्या भोळेभाबडेपणाचं किंवा त्यांच्या तुमच्यावरच्या विश्वासाचं चुकीचं हे नाही करायला पाहिजे. कारण की सध्याच्या ही आजची पिढी आहे, हे देश माझ्या हातात, माझ्यासारखे कितीतरी यंग लोकांच्या हातात आहे. तुम्ही व्यसनाधीन होत आहेत आणि लोक त्याचा गैरफायदा घेत आहेत. मोठ्यांची पोरं मोठी होत आहेत, गरिबांची गरीबच राहत आहेत, आणि जे मध मधले पोरं आहेत ना त्यांना धड मोठंही होत नाही, होता येत नाही आणि गरीबही होता येत नाही, मग काही नाही करता येत तर मग व्यसनाधीन होत आहेत. का व्हायचं? अरे एवढे सुंदर सुंदर निसर्ग आहेत आपल्या भारतात, भारत देशामध्ये एवढे सुंदर मंदिर आहे, एवढ्या सुंदर गोष्टी आहेत. तुम्ही फक्त एकदा एखाद्या ठिकाणी जाऊन बघा ना, नाही तुम्हाला आत्मिक समाधान मिळालं तर करा तुम्हाला काय करायचंय. लोकांनी आजकाल असं केलंय ना की डिप्रेशन हा शब्द म्हणला ना की माझी चीड, मला अतिशय चीड होते. कारण की डिप्रेशन हा शब्दाचा माझ्या सगळ्या लोकांना एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिले डेफिनेशन चेक करा आणि एखाद्या डॉक्टरकडे जाऊन विचारा डिप्रेशन म्हणजे नेमकं काय असतं. कारण की काहीही झालं म्हणजे डिप्रेशन. तुला मार्क कमी पडले तू डिप्रेशन, अरे दादू तू अभ्यास नसेल केला रे म्हणून तुला मार्क कमी पडणार की नाही, पण डिप्रेशनचं काय अर्थ आहे? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कुठलीही व्यक्ती सक्सेसफुल माणसाच्या मागे पळते, अनसक्सेसफुल माणसाच्या मागे नाही. स्वतःला सक्सेसफुल बनवण्यासाठी काय किती झिजता येईल तितकं झिजा, कारण यश तुम्हाला एक ना एक दिवशी नक्की मिळणार.
वा.
तुम्ही जर म्हणसाल की नाही माझे बाबा इथे ते अमुक जागे पोस्टवर आहे, तमुक पोस्टवर आहे, माझं काय, कोणाचेही आई वडील कोणालाही औषधालाही पुरत नसतात. आज आहे उद्या असतील नसतील, कारण की मरण हे अटळ कधीही येऊ शकतं. आजकाल आपण बघतो या टेन्शन ताणामध्ये, सोशल मीडियाच्या ओव्हर युजमुळे, इन्स्टाला पोरांच्या त्या फालतू गोष्टी करण्यामुळे, मुलींच्या म्हणजे नको त्या गोष्टी. पहिले कसं होतं की एक एक सभ्यता होती आपल्या देशात. आज मी बघते आज असं हिस्टॉरिकल ठिकाणी गेलं, आपल्या पोरी तिथे विचित्र पद्धतीने वावरतात हो, आणि बाहेरच्या येणाऱ्या पोरी म्हणजे ज्या फॉरेनर्स आहेत त्या तिथे व्यवस्थित कपडे घालून येतात. माझं कपड्यांच्या बाबतीत काही म्हणणं नाही, माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला कळायला पाहिजे कुठे काय वापरावं, कुठे काय नाही वापरावं. आणि कसं असतं की तुम्ही खूप जास्त एज्युकेट झाला आहात, it doesn't मीन की तुम्ही असं काहीही तुमचं एज्युकेशन, ते म्हणतात ना, आमचे आजोबा नेहमी म्हणतात अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, की तुम्ही जास्त शहाणपणा करायला जातात किंवा ते तुमच्या अंगलट येतं. ह्या फॅक्ट आहे. मुलींना वाटतं आम्हाला इंडिपेंडन्स, मलाही माझ्या वडिलांनी पूर्ण इंडिपेंडन्स दिलाय. आज त्यांनी मला घरापासून दूर ठेवलंय. आमची नातेवाईक असो किंवा कोणी काही ना काही त्यांना बोलत असेल, मुलगी एवढ्या लांब, पण त्या सगळ्या गोष्टींना लक्ष न देता माझ्या वडिलांनी मला इथे शिक्षण करायला पाठवलंय. जर त्या शिक्षणाचा चीज नाही झाला तर त्या लोकांचं बोलणं तर खरं ठरेल ना. अशाने पुढच्या व्यक्ती पुढच्या व्यक्तीला माझ्या वडील हेच सांगेल, नको बाबा माझ्यासोबत चुकीचा अनुभव आलाय, तू पण नको पाठवू. माझ्या एकाच मुलीच्या चुकीच्या वर्तनामुळे पुढच्या दोन मुलींचं चुकी म्हणजे आयुष्य हे होतंय ना, कारण ते सर्क्युलेट होतंय ह्या गोष्टी.
त्याचं कारण असं आहे की मुलगी असो, त्या अगोदर पुन्हा मुलगी असते, नंतर आई होते किंवा नंतर कुटुंब प्रमुख म्हणून सुद्धा असते. तणाव जसा महिलांना असतो तसा पुरुषांना सुद्धा असतो. मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, डिप्रेशनला अर्थात तणावाला जर उद्ध्वस्त करायचं असेल तर तुम्ही जिथं तणाव विरहित आयुष्य जगू शकतो तशा लोकांमध्ये, तशा विचारांमध्ये, तशा निसर्गाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, जेणेकरून तणाव हा आपल्यापासून दूर गेला. आणि फक्त हे जे आपले आमच्या चौघा जणांचे गोंडस चेहरे याच्यावर ज्या वेळेस स्मित हास्य येतं त्यावेळेस तुम्ही तणावापासून खूप लांब गेलेला असतात किंवा तणाव तुमच्या जवळ सुद्धा येऊ शकत नाही. त्यासाठी काय करावं लागेल? पहिलं स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे, चांगल्या लोकांसोबत राहिलं पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, चांगल्या विचारांसोबत चांगला आचार पण ठेवला पाहिजे आणि आहार विहार हेच तुमच्या जगण्याचं अत्यंत चांगलं साधन असू शकतं असं मला वाटतं. चांगलं राहूया, चांगलं बोलूया, माणसं जोडूया आणि चांगलं जगण्याचा इतरांना सुद्धा प्रयत्न करूया, एवढंच मला वाटतं. सर्वजण आतापर्यंत ऐकत आलेला आहात, अजून पण ऐकायचं आहे. जोडले जाऊया, संपर्कात राहूया. धन्यवाद. सुप्रभात.